jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने बुधवारी संगमनेर शहर पोलिसांना तरुणींची छेड काढणाऱ्या टवाळखोरांना बंदोबस्त करण्याचे निवेदन देण्यात आलंय. कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणत्याही सेतू चालकांनी अडवणूक व प्रमाणापेक्षा जास्त पैसे मागितल्यास कारवाई करण्यात येईल असे आश्वासन तहसीलदार मिलिंद वाघ यांनी सकल मराठा समाजाला दिले आहे. राज्यात सत्तांतर आल्यापासून विकास कामांचा मोठा निधी मिळाला. महाविकास आघाडीच्या काळात एकही छदान परिषदेसाठी न मिळालेल्या विकास कामे प्रलंबित राहिलेत. आता जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने विकास कामे सुरू आहेत. आगामी निवडणुकीत तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असू द्या असे प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केलं आहे. ahmednagar जिल्ह्यातील आढाव वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या झाली. या निषेधार्थ संपूर्ण राज्यात वकील बांधवांचे कामबंद आंदोलन सुरू आहे असे सांगत वकील बांधवांच्या संरक्षणासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्ट ॲक्ट लागू करावा असे साकडे आमदार आशुतोष काळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे घातलंय. भारतीय निवडणूक आयोग स्वायत्त आहे, मात्र निवडणूक आयोगाचं सत्तेत गुलाम झालाय. सध्या प्रादेशिक पक्षांबद्दल जे काही सुरू आहे ते देशातील लोकशाहीला घातक आहे. या सगळ्या षडयंत्राविरुद्ध लढावे लागेल असे सांगत देशातील प्रादेशिक पक्ष संपवून भाजप एकमेव पक्ष शिल्लक ठेवण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न असल्याचा गंभीर आरोप काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केला. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठा आरक्षणासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील उद्या श्रीगोंदा येथील आवटेवाडी येथे रात्री 8 वाजता जाहीर सभा होणार आहे. सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. नगर दौंड रेल्वे मार्गावरील अकोळेनेर गावाच्या शिवारात रेल्वे गाडीच्या धडकेत 26 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवारी पहाटे घडली आहे. देवीदास भानुदास मेत्र असं अपघातातील मृत तरुणाचं नाव आहे. तुमच्या पतीचे कोर्टात 30,000 रुपये आले आहेत, काढण्यासाठी तुमचा फोटो घ्यायचा आहे असा बनाव करून एका महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने लुबाडण्याचा प्रकार पाथर्डी न्यायालयाजवळ घडला. या प्रकरणी कमरू निसा बागवान यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविला आहे.
शेवगाव पंचायत समिती कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या शेजारी गार्डन करण्यासाठी आज दिवसभर श्रमदान करण्यात आलं. या प्रसंगी आज गटविकास अधिकारी राजेश कदम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात.
आज या ठिकाणी पंचायत समितीच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारकाचं काम गेल्या 2-3 महिन्यांपासून सुरू आहे आणि त्या कामाचा अंतिम टप्पाचं काम या ठिकाणी सुरू आहे. तर त्या अनुषंगानं इथं आमच्या पंचायत समितीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मार्फत एक श्रमदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याच्या आम्ही लॉन डेव्हलपमेंट सध्या करत आहोत. त्यासाठी माती पसरणे आणि त्याचं लेवलिंग करणे आणि अशा प्रकारचं काम या सगळ्या आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकदम उत्साहानं केलेलं आहे. आणि या निमित्तानं परत एकदा एकजुटीची भावना, संघाची भावना आणि याच्या निमित्तानं कितीही मोठं काम असलं तरी आपण एकत्र आणून जर केलं तर ते कमी कष्टामध्ये आणि सफलरित्या ते पूर्ण होऊ शकतं, असा एक प्रकारचा संदेश या श्रमदानाच्या माध्यमातून मिळालेला आहे. येत्या 19 फेब्रुवारीला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं लोकार्पणाचा सोहळा आपण करणार आहोत. तरी त्याचं यथोचित निमंत्रण सर्वांना दिलं जाईल. तरी या ठिकाणी माझ्या सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जे प्रकारचं श्रमदान केलेलं आहे त्यासाठी मी सगळ्यांचं पंचायत समितीच्या वतीनं आभार मानतो. आणि निश्चितच एक शिवाजी महाराजांच्या अस्मितेला साजेसं असं स्मारक या ठिकाणी निर्माण होईल याची मी या निमित्तानं सगळ्यांना ग्वाही देतो.
निळवंडे धरणातील उजव्या कालव्यातील आंभोरे येथील पाण्याचे पूजन आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. या पाण्यामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून प्रत्येकजण आनंद उत्सव साजरा जल्लोष करून आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले आहेत. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथे थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.